श्री गणपती स्थापना शुभमुहूर्त या राहू काळात गणपतीची स्थापना चुकूनही करू नका. नाहीतर खूप मोठ्या संकटांना सामोरे जावे लागेल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 27 ऑगस्ट वार बुधवार आणि या दिवशी आलेला आहे श्री गणेश चतुर्थी. भाद्रपद महिन्यात येणारी शुद्ध चतुर्थी महासिद्धी विनायक चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी सर्वांच्या घरी लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन होते. गणपती बाप्पा ही प्रेरणा देणारी देवता आहे, त्याचबरोबर संकट, विघ्न, अडथळे दूर करणारी आणि बुद्धीची देवता मानली जाते. आणि म्हणूनच अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण या गणेश चतुर्थीची अगदी आतुरतेने वाट पाहत असतात. गणेश चतुर्थीचा दिवस हा गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून ओळखला जातो. वर्षातून 3 वेळा गणपती बाप्पांनी वेगवेगळ्या रूपात जन्म घेतला होता. त्यात एकदा भाद्रपद महिन्यात येणाऱ्या चतुर्दशीला म्हणजेच गणेश चतुर्थीला बाप्पांचा जन्म झाला होता आणि म्हणून घरात सुख, समृद्धी, बुद्धी आणि शांतीसाठी गणपती बाप्पांची स्थापना केली जाते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला हा दिवस येतो आणि या दिवशी गणपतीची मूर्ती स्थापना करून 10 दिवस गणेश उत्सव हा सण साजरा केला जातो. गणपती बाप्पांना अडथळे दूर करणारा, विघ्नहर्ता, बुद्धीचा आणि समृद्धीचा देवता मानले जाते आणि या गणेश चतुर्थीला बाप्पांची पूजा केल्याने घरात सुख, शांती आणि भरभराट होते. गणपती बाप्पांना हिंदू धर्मात आराध्य दैवत मानले जाते. गणपती म्हणजेच बुद्धी, समृद्धी, सौभाग्याची देवता, सुखकर्ता, विघ्नहर्ता, 14 विद्या 64 कलांचा अधिपती असे मानले जाते आणि म्हणूनच कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही श्री गणेशाच्या पूजनानंतरच होते. तसेच भक्तांचे सर्व विघ्नही दूर करतो आणि म्हणूनच त्याला विघ्नहर्ता असे म्हणतात. या गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा हे भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. त्यामुळे वातावरणामध्ये गणेश तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. गणेश चतुर्थी हा दिवस धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचा आणि मोठा दिवस मानला जातो. या दिवशी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन होत असतं आणि म्हणूनच कोणत्याही शुभ मुहूर्तावरती गणपती बाप्पांची स्थापना करावी. तसेच प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ असा राहू काळ मानला जातो आणि राहू काळ हा कोणत्याही पूजेसाठी वर्ज्य मानला जातो. जर राहू काळामध्ये आपण गणपती बाप्पांची स्थापना केली किंवा कोणतीही पूजा केली तर त्याचा शुभ फळ हे आपल्याला प्राप्त होत नाही आणि म्हणूनच गणेश चतुर्थीच्या दिवशी राहू काळामध्ये आपल्याला चुकूनही गणपती बाप्पांची मूर्ती ही स्थापित करायची नाही.
तर या दिवशी कोणती वेळ ही राहू काळाची असणार आहे, तसेच या दिवशी कोणत्या चुका करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, यंदाची गणेश चतुर्थी अनेक अर्थाने महत्त्वाची मानली जात आहे, कारण ज्योतिषशास्त्रानुसार अनेक दुर्मिळ शिवयोगात या गणेश उत्सवाची सुरुवात होत आहे. यावेळी गणेश चतुर्थीला दुर्लभ योग जुळून येत आहे. यामध्ये सर्वार्थ सिद्धी योग, रवियोग, प्रीतियोग, इंद्रयोग आणि ब्रह्मयोग यांचा समावेश होत आहे. तसेच बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि या दिवशी ही गणेश चतुर्थी असल्यामुळे अनेक अर्थाने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तसेच या दिवशी महालक्ष्मी योग, महाभाग्य योग आणि लक्ष्मीनारायण योग सुद्धा जुळून येत आहे. तर या भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा प्रारंभ हा मंगळवारी 26 ऑगस्टला दुपारी 1:54 होणार आहे आणि समाप्तीही 27 ऑगस्टला दुपारी 3:43 होणार आहे. आणि म्हणूनच पंचांगानुसार आपल्याकडे सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असल्यामुळे श्री गणेश चतुर्थी म्हणजेच गणपती प्राणप्रतिष्ठा पूजा बुधवार 27 ऑगस्ट 2025 रोजी करावे असे सांगितले जात आहे. 27 ऑगस्टला गणपती बाप्पांची स्थापना होत असून 6 सप्टेंबरला अनंत चतुर्थी आहे. तर या दिवशी गणेश उत्सवाची सांगता होणार आहे. तर 27 ऑगस्टला श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही गणपती बाप्पांची स्थापनाही करू शकता. परंतु या संपूर्ण दिवसामध्ये 1.5 तासाचा राहू काळ असणार आहे. तर तो आहे दुपारी 12 वाजल्यापासून ते 1:30 पर्यंत. तर आपल्याला हा 1.5 तासांचा काळ सोडून तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये गणपती बाप्पांची स्थापना करू शकता, कारण राहू काळ हा अतिशय अशुभ मानला जातो. या काळामध्ये कोणतीही पूजा, बाप्पांची प्राणप्रतिष्ठा सेवाही करू नये असे सांगितले जाते. त्यामुळे तुम्हाला हा 1.5 तास सोडून दिवसभरामध्ये तुम्ही कधीही गणपती बाप्पांची स्थापनाही करू शकता. तसेच या दिवशी गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी 2 शुभ मुहूर्तसुद्धा सांगितले आहेत. शुभ मुहूर्तावरती कोणतंही काम किंवा पूजा केली तर ती सफल होते आणि त्या पूजेचे आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होते असे म्हटले जाते. म्हणूनच तुम्हाला 2 शुभ मुहूर्तसुद्धा सांगणार आहे. त्या शुभ मुहूर्तावरती जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही बाप्पांची स्थापना करू शकता.
तर 27 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 10 मिनिटांपासून 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत हा एक शुभमुहूर्त असणार आहे. आणि दुसरा शुभमुहूर्त म्हणजे दुपारी 3 वाजून 45 मिनिटांपासून ते संध्याकाळी 6 वाजून 45 मिनिटांपर्यंत हा दुसरा शुभमुहूर्त असणार आहे. हे दोन्हीही मुहूर्त अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि म्हणूनच या मुहूर्तावरती जर तुम्हाला शक्य असेल तर या मुहूर्तावरती गणपती बाप्पांची स्थापना करा किंवा मंडळामुळे तुम्ही बसवत असाल तर तिथे तुम्ही स्थापन करू शकता. भाद्रपद महिन्यातील या गणेश चतुर्थीला सिद्धिविनायकाच्या रूपात गणपती बाप्पांची पूजा करण्याची प्रथा आहे. या रूपांची पूजा भगवान विष्णूंनी केली होती आणि त्यांना देखील हे नाव देण्यात आलं आहे. पुराणानुसार असे म्हटले जाते की गणपती बाप्पांचे हे रूप सुख आणि समृद्धी देते. त्यांची पूजा केल्याने प्रत्येक कामात यश मिळते, म्हणूनच त्यांना सिद्धिविनायक असे म्हणतात. सिद्धिविनायक रूपाची मूर्ती जी असते तर ती लाल असते आणि ही बसलेली गणेश मूर्ती आहे. या मूर्तीच्या डोक्यावर मुकुट आणि गळ्यात हार आहे. उजवा दात तुटलेला आहे आणि डावा पूर्ण आहे. नागाचे पवित्र जानवे घातलेले आहे. एक हात आशीर्वाद देत आहे आणि दुसऱ्या हातात मोदक आणि रुद्राक्षाची माळा आहे. तिसऱ्या हातात अंकुश शस्त्र आहे. चौथ्या हातात खास आहे. तर अशा सिद्धिविनायक रूपाची पूजा श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी केली जाते. आणि गणेश पुराणांमध्ये असे म्हटले आहे की गणेश चतुर्थीच्या दिवशी माता पार्वतीने दुपारी एक गणपती बाप्पांची मूर्ती बनवली, ज्यामध्ये भगवान शिवाने प्राण सोडले आणि या खास दिवशी गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी हे दोन शुभ मुहूर्त आहेत तर मी ते सांगितले गेले आहेत. आणि म्हणूनच मी तुम्हाला जे दोन शुभ मुहूर्त सांगितले आहे तर त्या मुहूर्तावरतीच तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना करण्याचा प्रयत्न करा. तर अशी अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री स्वामी समर्थ.